त्या GR मध्ये सुद्धा प्रत्येक लहान शाळेतील एक शिक्षकाचं पद कायमचं कमी केलं जाणार आहे.
आम्हाला शिक्षणासाठी आमचं जे प्रशिक्षण झालं त्या प्रशिक्षणापासून आम्हाला वंचित ठेवले जातं. विद्यार्थ्यांनाही शिकू देत नाही आणि आम्हाला शिकवू देत नाही. शासनाचं हे धोरण फार कंटाळवाणं आहे.
शासनाचा धोरणाचा एकच निश्चय या ठिकाणी दिसतो की ग्रामीण भागातील हे सरकारी शाळेतील शिक्षण बंद करायचं आणि त्याचं खाजगीकरण करायचं, कंत्राटीकरण करायचं.
अनेक प्रकारची निवेदनं याच्या आधीही अनेक महिन्यांपासून देण्यात येत आहे, पण शासनाने याची दखल अजूनपर्यंत घेतलेली नाही.
शासनाने ताबडतोब आपल्या धोरणामध्ये बदल न केल्यास अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन या आमच्या मराठी माध्यमांच्या शाळेच्या वतीने या भविष्यामध्ये करण्यात येईल.
कंत्राटी शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरती.
सर, आज हा मोर्चा जो काढण्यात आलेला आहे याच्या पाठीमागं काय पार्श्वभूमी होती आणि काय एवढी सगळी लोक एकत्र आली? तुमची शिक्षक मंडळी आणि विशेष म्हणजे आज सगळ्या शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहे.
RT 2009 नुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सेक्शन 19 आणि सेक्शन 25 मध्ये काही तरतुदी आहे. त्या तरतुदी अंतर्गत राज्य शासनाने त्या तरतुदीची विसंगत काही GR काढले. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे संच मान्यतेमध्ये शिक्षकांची अनेक पदे व्यपगत होणार आहेत. सोबतच 5 सप्टेंबरच्या GR मध्ये जे परवा 23 सप्टेंबरला सुधारणा केली त्या GR मध्ये सुद्धा प्रत्येक लहान शाळेतील एक शिक्षकाचं पद कायमचं कमी केलं जाणार आहे. कंत्राटी शिक्षक नियुक्त करून त्यांच्यासोबतही खिलवाड केला जाणार आहे. त्यामुळे दोन्ही GR रद्द करावे यासाठीचा प्रधान हेतू ठेवून आम्ही राज्य शासनाच्या विरोधात एल्गार पुकारलेला आहे.
शिक्षकांना ऑनलाईन कामांचा कंटाळा आला. गेल्या महिन्यात एक शिक्षक रिटायर्ड झाले आणि त्यांनी आपली भावना व्यक्त केली की मला आनंद झाला तो यासाठी की ऑनलाईन कामापासून मी मुक्त झालो. एवढा जर कंटाळा आला असेल मुख्याध्यापकाला तर निश्चितच याची सरकारनं दखल घेतली पाहिजे. आम्ही नियोजनानं आम्ही शाळेत जातो की आम्हाला आज तरी मुलांना शिकवता आलं पाहिजे, परंतु लगेच रात्रीच एक व्हॉट्सअपवर मेसेज येतो की ही माहिती तात्काळ पाठवा. शाळेत गेलं तर ऑनलाईन मीटिंग, झूमवर मीटिंग घ्या म्हणते. म्हणजे आम्हाला शिक्षणासाठी आमचं जे प्रशिक्षण झालं त्या प्रशिक्षणापासून आम्हाला वंचित ठेवले जातं. त्या प्रशिक्षणामुळे आम्ही विद्यार्थ्यांना शिकवू शकतो, विद्यार्थ्यांनाही शिकू देत नाही आणि आम्हाला शिकवू देत नाही. शासनाचं हे धोरण फार कंटाळवाणं आहे आणि त्या विरोधात आम्ही सगळे एकवटलो, सर्व संघटना एकवटल्या आणि या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालो. शासनाने याची दखल घेतली पाहिजे.
शिक्षकांचं म्हणणं आहे, तळमळ आहे की आम्हाला शिकवू द्या लहान मुलांना, या गोरगरिबांच्या ग्रामीण भागातील प्राथमिक शाळेतील, माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवू द्या. पहिल्यांदा शिकल्याशिवाय ते मोठे होणार नाही, सुशिक्षित होणार नाही. शासनाचा धोरणाचा एकच निश्चय या ठिकाणी दिसतो की ग्रामीण भागातील हे सरकारी शाळेतील शिक्षण बंद करायचं आणि त्याचं खाजगीकरण करायचं, कंत्राटीकरण करायचं आणि गोरगरिबांच्या नोकऱ्यावर आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर घाला घालून हे सगळं बंद करायचं आहे, अशा प्रकारचं षडयंत्र या शासनाचं आहे.
तुम्हाला आता नेमकं या ऑनलाईनसाठी आताच का दखल घ्यावी लागली?
इतकं जास्त ऑनलाईनचं काम आणि ऑनलाईनच्या कामाचा ताण बोजा वाढलेला आहे की अनेक दिवसापासून आम्ही दखल घेण्याच्या प्रयत्नात आहे. एवढंच नाही तर अनेक प्रकारची निवेदनं याच्या आधीही अनेक महिन्यांपासून देण्यात येत आहे, पण शासनाने याची दखल अजूनपर्यंत घेतलेली नाही. किंबहुना शिक्षणावर, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठ्या प्रमाणात याचा परिणाम होतो आहे आणि आमच्याही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर याचा परिणाम होतो आहे. याची त्वरित दखल शासनाने घ्यावी आणि या गोरगरीब विद्यार्थ्यांना मुक्तपणे आनंददायी पद्धतीने शिक्षण घेऊ द्यावं, आम्हाला देऊ द्यावं, या मानसिकतेतून हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे.
मराठी शाळा वाचल्या पाहिजे, गोरगरिबांची मुलं शिकले पाहिजे, याकरता आजचा हा मोर्चा आहे प्रामुख्याने. सोबतच शासनकर्त्यांना या मराठी शाळेवरील अनुदान जे आहे ते संपवायचं आहे आणि म्हणूनच 7 जुलै 2023ला शासनाने शासन आदेश निर्गमित करून कंत्राटीकरणाचं धोरण या राज्यामध्ये आणू पाहत आहे. जे शिक्षक पिढी घडवतात त्या शिक्षकांची नेमणूक कंत्राटीकरणाने 15,000 रुपये महिन्याने करणार असल्याचे शासनादेश काढलेले आहे. आणि त्यासोबतच जे शिक्षक वर्ग आहे तो अशैक्षणिक कामामध्ये गुरफटून शिक्षकांची नाहक बदनामी करणे आणि अशा प्रकारे मराठी शाळेवरचा होणारा खर्च जो आहे हा संपुष्टात आणून ह्या मराठी शाळा लुप्त कशा करता येईल आणि स्वयं अर्थशाही शाळा ज्या आहे त्याला प्रोत्साहन देण्याचं काम शासन करत आहे. शासनाने ताबडतोब आपल्या धोरणामध्ये बदल न केल्यास अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन या आमच्या मराठी माध्यमांच्या शाळेच्या वतीने या भविष्यामध्ये करण्यात येईल.
महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024ला जो शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयाला पूरक 5 सप्टेंबरला जो शासन निर्णय काढला, हा RTE act याचे कलम 19 आणि 35चं उल्लंघन करणारा आहे. बालकांचा जो हक्क आहे, त्याला जे मूलभूत शिक्षण आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, हा जो त्याचा हक्क आहे, हे हक्क त्याचा हिरावून घेणारा ह्या GR आहे. आणि प्राथमिक शाळा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, ज्या गरिबांच्या शाळा आहे, त्या ठिकाणी एक शिक्षक कमी होणार आहे, त्याचा परिणाम म्हणून त्या मुलांच्या गुणवत्तेवर परिणाम होणार आहे. म्हणजे अप्रत्यक्षपणे गरिबांच्या शिक्षणावर घाला घालण्याचं काम या सरकारनं केलं आहे आणि म्हणून आज त्या मुलांना शिकण्याचा अधिकार मिळावा यासाठी आम्ही संपूर्ण राज्यातले शिक्षक या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, यासाठी या शिक्षकांच्या अनेक प्रकारच्या मागण्या शासन दरबारी रेटल्या गेल्या, परंतु या शासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे हा महामोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सेवानिवृत्त संघटना सुद्धा सामील झालेली आहे. त्याचं एकच कारण आहे, त्या शिक्षकांकडे जी कामं आहे अशैक्षणिक, ही कामं त्यांच्या डोक्याच्या पलीकडे आहे.
आणि म्हणून ही कामे कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवता कामा नये. विद्यार्थी शिकले पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण देता आलं पाहिजे, त्याकरिता हा महामोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि या महामोर्चामध्ये सेवानिवृत्त शिक्षक संघटना प्रामुख्याने सहभागी झालेले आहे. आजपर्यंत एवढ्या मोठ्या संघटनेचे मोर्चे झालेत, परंतु सेवानिवृत्त शिक्षक संघटना यामध्ये पहिल्यांदा सामील झालेले आहेत. या मोर्चाला यश येईल असं आम्हाला वाटतं.
अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा. news 81, बात वही जो सच हो.